नमस्ते.
नमस्ते.
आपलं Hanuman Dairy Farm YouTube चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आपलं पूर्ण नाव आणि परिचय, गाव, तालुका सगळं सांगा की.
मी एक्स सर्व्हिसमॅन निवृत्ती रामू भगत, राहणार लोकूर, तालुका कागवाड, जिल्हा बेळगाव. या निवासस्थानी मुक्काम लोकूर भगतमळा.
हनुमान डेअरी फार्मवर तुम्ही आला.
हो.
इथं म्हशी खरेदी केलेला, कसं काय वाटलं किंवा तुम्ही कशा मार्फत इथं आला, तुम्हाला कोण इथला हे दिला?
म्हणजे जे कस्टमर जे आमासने येऊन भेटणं, म्हणजे ज्या कस्टमरने इथून डेअरीतून जे नेलेत म्हशी, त्यांनी जे आम्हाला त्यांचा तिथं आम्ही स्वतः जाऊन त्यांच्याशी रिझल्ट बघितला मसरांचा, तर ते आम्हाला म्हणजे जरा म्हणजे व्यवस्थित म्हणजे चांगला असं गॅरंटेड असं वाटल्यानंतर आम्ही शोधत शोधत पूर असताना सुद्धा आम्ही शोधत ही डेअरी शोधत येऊन आम्ही इथं लॉट आल्यानंतर आम्हाला कळताच आम्ही 10-11 वाजता येऊन लगेच डेअरीवर आम्ही पोचलो आणि ज्या आमच्या ज्या लेवलची किमतीची जे आम्हाला जे आवडली म्हस ती आम्ही घेतलेली आहे.
म्हशी नेल्यात,
त्यांनी डेअरी मालकांनी सांगितलेत की 14 लिटरची म्हस आहे असं आणि एक मागं हे आहे त्याला बच्चे आहे आणि आम्हाला ते पटलं. आज आम्ही म्हस इथून घेऊन जात आहे.
तुम्हाला ज्या रेटमध्ये पाहिजे होती त्या रेटमध्ये म्हैस मिळालेले आहे आणि ज्या कस्टमरकडनं तुम्हाला शेतकऱ्याकडनं जी माहिती मिळाली हनुमान डेअरीची, त्या स्वतः त्यासनी अनुभव चांगला आला आपल्याला, म्हणजे ते तुम्ही स्वतः बघून इथे येऊन खरेदी केला, त्याबद्दल तुमच्या सर्वांचं मनापासून आम्ही आभार मानतो आणि तुमच्या इथून पुढच्या कार्यास आम्ही अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो तुम्हाला.
धन्यवाद.
आ जाओ. चलो विजय भाई, आगे चलो.
अंगेला साईडला बघा.